श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. 2025मधील दुसरे चंद्रग्रहण 7 सप्टेंबरला आहे. हे चंद्रग्रहण कुंभ राशीत आणि पूर्वा भाद्रपदा नक्षत्रात होणार आहे. त्या दिवशी चंद्र कुंभ राशीत प्रवेश करत. ज्योतिषशास्त्रात चंद्रग्रहणाला खूप महत्त्व आहे. हे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे, त्यामुळे देशावर आणि जगावर याचे परिणाम होतील. उदाहरणार्थ आग लागणे किंवा नैसर्गिक आपत्ती येणे. पण मेष आणि मिथुन राशीसह 5 राशींसाठी हे चंद्रग्रहण खूप फायदेशीर ठरू शकते. या राशीच्या लोकांना गुंतवणुकीतून फायदा होईल, तसेच संपत्ती आणि वाहन सुख मिळू शकते. कोणत्या राशींना चंद्रग्रहण लाभदायक ठरेल ते आता आपण पाहूया. चंद्र कुंभ राशीत पूर्वा भाद्रपदा नक्षत्रात असताना त्याला ग्रहण लागेल. ग्रहणाच्या वेळी चंद्र आणि राहू हे दोघेही कुंभ राशीत असतील, तर सूर्य आणि केतू चंद्रापासून 7व्या घरात असल्यामुळे चंद्रावर त्यांची दृष्टी असेल. ज्या राशींच्या तिसऱ्या, चौथ्या, सहाव्या, नवव्या आणि 11व्या घरात ग्रहण आहे त्या राशींना या ग्रहणाचा खूप फायदा होऊ शकतो. चंद्रग्रहणानंतर मेष मिथुनसह 5 राशींना अचानक धनलाभ, संपत्ती, वाहन सुख मिळू शकते. धार्मिकदृष्ट्या चंद्रग्रहणाला खूप महत्त्वाचे मानले जाते. यामध्ये पहिली रास आहे ती मेष रास. मेष राशीला अचानक फायदा होईल. मेष राशीच्या 11व्या घरात चंद्रग्रहण लागणार आहे, त्यामुळे मेष राशीच्या लोकांना अचानक धनलाभ होऊ शकतो. व्यापाऱ्यांसाठी ही वेळ त्यांची क्षमता आणि क्रिएटिव्हिटी दाखवण्याची आहे. व्यापारी लोक या काळात खूप पैसे कमवतील. भविष्यात फायदा देणाऱ्या योजनांमध्ये गुंतवणूक करू शकता. जर तुम्ही तुमच्या घरातील कोणाच्या तरी आरोग्याबद्दल चिंतेत असाल तर त्यांच्या प्रकृतीत सुधारणा दिसेल, त्यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. पुढची रास आहे ती मिथुन रास. मिथुन राशीला अडकलेले पैसे मिळतील. मिथुन राशीच्या 9व्या घरात चंद्रग्रहण लागणार आहे, त्यामुळे मिथुन राशीच्या लोकांना मोठा धनलाभ होऊ शकतो. या काळात तुम्हाला तुमचे रखडलेले पैसे परत मिळू शकतात, ज्याबद्दल तुम्ही खूप दिवसापासून चिंतित होता. आता तुमच्या अडचणी कमी होतील. अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून तुम्हाला आता फायदा होईल. मात्र तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. घरातील मोठ्या माणसांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या.
तिसरी रास आहे ती कन्या रास. कन्या राशी शत्रूंना हरवेल. कन्या राशीच्या सहाव्या घरात चंद्रग्रहण लागणार आहे. त्यामुळे कन्या राशीचे लोक आता आपल्या शत्रूवर विजय मिळवतील. तुम्ही तुमच्या शत्रूंना हर प्रकारे मात द्याल. या काळात तुम्ही काही कठीण निर्णय घेऊ शकता, ज्यामुळे तुम्हाला फायदा होईल. नोकरी करणाऱ्या लोकांना कामाच्या ठिकाणी प्रशंसा मिळू शकते. तुम्हाला धनसंपत्तीचे सुख मिळण्याची शक्यता आहे. फक्त तुम्हाला थोडे सावधगिरीने काम करावे लागेल. चौथी रास आहे ती वृश्चिक रास. वृश्चिक राशीला वाहन सुख मिळेल. वृश्चिक राशीच्या चौथ्या घरात चंद्रग्रहण लागणार आहे. त्यामुळे वृश्चिक राशीच्या लोकांना वाहन सुख मिळू शकते. या काळात काही लोक त्यांची आवडती कार किंवा बाईक खरेदी करू शकतात. या काळात तुम्ही खूप प्रवास करू शकता, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक फायदा मिळू शकतो. हे प्रवास धार्मिक आणि कामाशी संबंधित असतील, पण तुमच्या आईच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका, त्यांची विशेष काळजी घ्या. पाचवी रास आहे धनुरास. धनुराशीच्या साहसात वाढ होईल. धनुराशीच्या तिसऱ्या घरात चंद्रग्रहण लागणार आहे. त्यामुळे धनुराशीच्या लोकांमध्ये एक वेगळाच उत्साह दिसेल. येणारा काळ धनुराशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये धनलाभ आणि प्रगती देणारा आहे. जर तुम्ही खूप दिवसापासून आजारी असाल तर तुमच्या प्रकृतीत सुधारणा होईल. तुमचे तुमच्या भावंडाशी असलेले संबंध सुधारतील. वडिलोपार्जित संपत्तीवरून किंवा इतर कोणत्याही संपत्तीवरून वाद असतील तर ते आता संपतील. जे लोक नोकरी बदलण्याचा प्रयत्न करत आहेत ते यशस्वी होतील. अशा तऱ्हेने मित्रांनो, मेष आणि मिथुनसह या 5 राशींना हे चंद्रग्रहण लाभदायक ठरणार आहे. यांच्या संपत्तीत वाढ होणार आहे, यांना अचानक लाभ होऊ शकतो आणि यांना वाहन सुख मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.